स्टार्ट आहे ना?
सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। श्री सच्चिदानंद भगवान की जय। हरिः ॐ। सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपादः स भूमिगुं सर्वतस्पृतवाच तिष्ठदशाङ्गुलं पुरुष एवेदगुं सर्वं यद्भूतं यच्च भाव्यं भूतामृतत्वस्येशानो जदन्नेनातिरोहति एतावानस्य महिमातो जायांश्च पुरुषः पादोष विषवा भूतानि त्रिपादस्यावृतं दिवि त्रिपादोर्ध्व उदय पुरुषः पादोषेह भवत् पुनः ततो विभवान् विक्रामत्सासनानसने अभिततो विराडजायत विराजो अधिपुरुषः स जातो अत्यर्च्यत पश्चाद्भूमिमथो पुरः तस्माद्न्या सर्वभूतः बृहदाज्यं मा पशुस्तान् सकरे वायव्यानारण्या ग्राम्याश्च चेतस्मात् ऋचः सामानि जज्ञिरे छन्दागुंसि जज्ञिरे तस्मात् जुस्तस्मादजायत तस्मात् सवा अजायन्त जे के चोपयादतः गावो जज्ञिरे तस्मात् अजावयः तञ्जन्नं बर्हिः प्रोक्षन् पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्त साध्या जे तत्पुरुषं व्यदधुः कतिधा व्यकल्पयन्नामुखं किमस्यासीत् किं बाहु किमुरुपादा उचेते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः ऊरु तस्य वैश्यः पद्भ्यागुशूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातश्चक्षुः सूर्यो अजायत श्रोत्राद्वायुश्च प्राणश्च मुखादग्निरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षगुंसेषुर्द्यौः समवर्तत पृथिव्यां भूमिर्दिशः श्रोत्रान् तथा लोकान् अकल्पयन्ना यत्पुरुषेण हविषा देवाजन्यमतन्वत वसन्तोऽस्यासीदाज्यङ्ग्रीखमैर्मः सर्धविः सप्तास्यासन् परिधयश्रीः सप्तसमिधः कृताः देवाजन्यन्तन्वाना अवदनान् पुरुषं पशुं जदनेन जन्मयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते हनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः।
संभृतं ज्ञात् सर्वभूतरिचः समाज्जाता गयस्य
चक्षुर्देवहितं
इदं पुरस्ताच्चुक्रामुच्चरत पश्येम शरदः शतं जीवेम शरदः शतगुं शृणुयाम शरदः शतं प्रब्रवाम शरदः
शतमदीनाः
श्याम शरदः शतं भूयः शरदः शतात्।
शतं
नमः पार्वतीपतये
हर हर महादेव शंभो। बोल बाके बिहारी लाल की।
नर्मदा महारानी की जय।
बाबूजी, आपको कितने साल हो गए? कितने साल पूरे हो गए?
सिक्सटी सेवन का जन्म है मेरा.
हाँ,
सिक्सटी सेवन.
अभी आज कितने पूरे हो गए? क्या बात.
छप्पन भोग.
माईक कुठे? माईक माईक माईक
हाँ, हाँ,
सिक्सटी है.
One
sixty.
एट का जन्म का सिक्सटी एट वर्ष. हाँ,
Bluetooth connected.
कितने आपको कितने लगे?
Forty four.
क्या बात है.
Forty four.
सर्वात I S Shrikant साहेब आहेत.
माईक.
येस, बोलते
हो हो.
नाही नाही तुम्ही बोला, तुम्हाला thank you.
Hello. सर्वात प्रथम गुरुजींचे आभार की त्यांनी दहा तारखेपासनं त्यांना वाढदिवस साजरा करायचा होता, पण ते काही जमत नव्हतं, आपलं शेड्यूल एकदम टाईट होतं, पण शेवटी आज त्यांनी कसंही करून जमवून आणलंच. मिथिलेशचा आणि माझा वाढदिवस दोघांचा दहा तारखेला होता, तो मुंबईला गेला होता, त्याच्यामुळे त्या दिवशी तो आला त्या परत. आणि आज सरांचा पण वाढदिवस, त्याच्यामध्ये आम्हाला तिघांचा वाढदिवस झाला, त्यासाठी गुरुजींचे आभार पुष्कळ. गुरुजींनी आम्हाला सांगितलं होतं की काही रिटर्न गिफ्ट द्यायचं नाही, म्हणजे आम्ही काहीतरी मिथिलेशला सांगितलं होतं आपण काहीतरी सगळ्यांना देऊया, पण गुरुजी म्हणाले नाही, मी चेष्टा करत होतो, तसं काही तुम्ही करायचं नाही, द्यायचं नाही. त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला सगळ्यांना फक्त thank you म्हणू शकतो, आम्ही काय आईस्क्रीम किंवा काही देऊ शकत नाही, गुरुजींची तशी आज्ञा आहे. पण गुरुजींनी एवढा वाढदिवस साजरा केला तर काहीतरी रिटर्न गिफ्ट गुरुजींना मला म्हणजे गुरुदक्षिणा म्हणून किंवा रिटर्न गिफ्ट म्हणून द्यायला पाहिजे, म्हणून मी गुरुजींना गुरुजींच्या बरोबर आमची चर्चा सगळ्यांचीच चालू आहे गेले तीन चार दिवस की त्यांना इथे मठ स्थापन करायचा आहे, तर त्याच्यासाठी आपण काय कॉन्ट्रीब्युशन करणार. तर मी माझी अशी इच्छा आहे की याच्या पुढचे माझे जेवढे वाढदिवस होतील ते सगळे गुरुजींच्या बरोबर त्यांच्या मठावरच व्हावेत,
वा वा वा.
एक नंबर.
म्हणून मी एक जानेवारी ते एकतीस जानेवारी दरवर्षी मठामध्ये सेवा करण्यासाठी हजर असेल.
वा.
Thank you sir, thank you. Great great great.
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट एक सांगायची मला, म्हणजे गेली दोन हजार दहा अकरापासनं मी प्रोजेक्ट मॅनेजमेंट करतो. म्हणजे एखादा नवीन फॅक्टरी किंवा नवीन हॉस्पिटल किंवा एखादी नवीन जागा बनवायची असेल तर त्याच्यासाठी बरेच ऑप्शन करायचे, फायनान्स कसा आणायचा आणि कसे उभे करायचे, म्हणजे अख्खा प्रोजेक्ट कसा करायचा आणि मग तो करून दाखवायचा. हे हे काम मी गेली दहा बारा वर्ष करतोय, त्यामुळे माझ्याकडे एक्सपर्टाईज नाही, पण थोडं तरी ज्ञान आहे त्याचं. तर मी ते ज्ञान वापरून गुरुजींना मदत करू इच्छितो, जर त्यांनी घेतली तर, की तो जो आपला मठ स्थापन करायचा आहे त्यांना, त्याच्यासाठी जर जी काही जागा असेल त्याच्यावर, कारण काय आहे, एखादा मठ बनव की एखादी प्रोजेक्ट बनवायचा म्हणजे सगळं पहिल्याच दिवशी होऊ शकत नाही, आपल्याकडे तेवढे द-, पैसे नसतात किंवा फायनान्स नसतो, पण त्याचं प्लॅनिंग पूर्ण प्रोजेक्टचं एक पहिल्याच दिवशी झालं पाहिजे.
शंभर टक्के.
नाही तर आज पैसे आले म्हणून इथे हे केलं तिथे ते केलं तर मग त्या साईटला मजा येत नाही. त्यामुळे एक साईटचा मास्टर प्लॅन बनवायला लागतो आधीच, आणि मग त्याच्यावर हळूहळू जसं फंड जमतील तसं काम होतं. तर तसं पहिल्यापासनं मला त्यांना मदत करायची इच्छा आहे की एक चांगला साईट मास्टर प्लॅन बनवून दिला की मग त्यांचा जो मठ असेल किंवा त्यांचा जो हे असेल तो चांगला उदयाला येईल, चांगलं होतं. आपला आपला सॉरी आपला सगळ्यांचा.
तर हे रिटर्न गिफ्ट म्हणून किंवा गुरुदक्षिणा म्हणून मी आज त्यांना देऊ इच्छितो.
Yes sir,
तुम्ही सगळेजण थांबलात इतका वेळ, त्याच्यासाठी धन्यवाद. Thank you.
एक एकच मिनिट, एक विशेष म्हणजे की सांगायचं आलं तर मिथिलेश हा ह्या पण आता चौथ्यांदा परिक्रमेमध्ये आहे आणि खरोखर मिथिलेश करता एकदा जोरदार टाळ्या वाजवा की त्याचा वाढदिवस तर आहेच, पण याच्या व्यतिरिक्त हे लोक फक्त माझ्या प्रेमाखातर या आपल्या टूरमध्ये येत असतात, ते व्हॉलंटिअर म्हणून येतात. मिथिलेश सगळ्यांना पूर्णपणे मसाजची सेवा देतो, कुणाकडनंही कधीही काही अपेक्षा नाही. आपण टूरला येतोय तर पंधरा दिवस वेळ काढून यायचं तेही नाही. आता यांच्या घरामध्ये तोच करता पुरुष आहे, म्हणजे थोडक्यामध्ये सगळं मिथिलेश घरी जे कमवून आणेल त्याच्यावरच घर चालेल. असं असताना सुद्धा पंधरा दिवस फक्त गुरुजींच्या प्रेमाखातर सुट्टी काढायची. याच्या व्यतिरिक्त त्या ट्रिपमध्ये सुद्धा ही गॅरंटी नाही की आपली परिक्रमा पूर्ण होईल, कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की उमेश साहेबांची तब्येत बिघडली, तो त्यांना मुंबईला घेऊन गेला, ऍडमिट केलं. काही काही वेळेला असा एखादा प्रसंग येतो तर त्यावेळेला सुद्धा असं असतं की आज मी जे आहे ते मला त्र्याण्णव लोकांना पुढे कॅरी करायचंय, पण जो एक माणूस आहे त्याला सुद्धा महत्वाचा मी आहे की मी त्याच्याबरोबर पण थांबायला पाहिजे. त्याला माझी सगळी जबाबदारी हे लोक स्वीकारतात आणि ती प्रामाणिकपणाने स्वीकारून तेवढंच ते हेही सांगतात की गुरुजी हे पुरं करून आम्ही कसंही करून परिक्रमेत येऊ, आम्ही परिक्रमेमध्ये शंभर टक्के आहे. आणि म्हणजे की प्रत्येक जणाचं असतं की कोण तनाने मदत करतो, कोण मनाने मदत करतो, कोण धनाने मदत करतो, पण तन मन धन याच्यापेक्षा प्रेमाने मदत असते ना ती खूप मोठी असते. आणि ती प्रेमाची मदत जी आहे ना ती मिथिलेश कडे जोरदार त्याच्याकरता टाळ्या वाजवूया. आणि सेकंड थिंग मध्ये म्हणजे सगळे मिथिलेश वगैरे जे आहे ते आम्ही सगळेजण साई परिवारामध्ये आहोत. आम्ही सगळे पालखीचे मेंबर आहोत चालणारे, ते पालखीमध्ये आम्हाला भेटलेले तरी आमचे जहापना आता या बरोबर नाही आहेत, म्हणजे ते जहापना असते तर उभ्या आयुष्यामध्ये तुम्ही त्यांना विसरू शकले नसते. आणि मला वाटतं की खरं अध्यात्म आहे ना, आम्ही सगळं सांगतो, प्रत्येकाला सांगण्याचा प्रयत्न करतो आणि तसं जगण्याचाही प्रयत्न करतो, पण खरं अध्यात्म काय असेल ना तर जे मिथिलेश जगतो ते खरं अध्यात्म आहे. माणसाने माणसाशी माणसासारखे वागणे. यांना आपण गिफ्टमध्ये असं देऊ की सर्वात हायेस्ट श्रीकांत साहेबांचं वय अडुसष्ट, तर यांना सगळ्यांना शुभेच्छा देण्याकरता आपण अडुसष्ट टाळ्या वाजवायच्या आहेत. माझ्या पाठीमागे सुरुवात करा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस बेचाळीस एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट एकशे आठ पण झाले असते. किती ऊर्जा आहे बघा.
बाबूजी, बस आपकी सेवा को और बस आपके प्रेम को ढेर सारा नमस्कार है. और जो गौ सेवा आपने की उसका सबको मैंने बताया भी विवरण, किस तरह बाढ़ आई थी और अपनों गाय के लिए बस ऐसे ही गौ सेवा आपकी चलती रहे, आपका प्यार रहे और हर साल हम आपके इधर पधारे और हमारा आपका बर्थडे हमारे साथ ही हो.
जी. हम सभी के और गुरुजी के आभार व्यक्त करता हूँ और प्रतिवर्ष गुरुजी के माध्यम से महानुभावों इतने जनों की जो नर्मदा परिक्रमा हो रही है, ये आप लोगों का बड़ा सौभाग्य है. इस कलयुग में माँ नर्मदा की परिक्रमा का बहुत अनंत गुना महत्व है. माँ नर्मदा अष्टक का सातवां श्लोक जो बोल बतलाता है, अलक्ष लक्ष लक्ष पाप लक्ष सार सायुधम ततस्तु जीव जंतु तंतु मुक्ति मुक्तिदायकम विरंचि विष्णु शंकर स्वकीय धाम वर्मदे त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. कलयुग में नर्मदा जी की परिक्रमा, नर्मदा के तट पर विचरण करना ही बहुत सौभाग्य की बात है. मनुष्य जन्म सबको प्राप्त हुआ, लेकिन आप गुरुजी के गुरुजी के मार्गदर्शन से नर्मदा परिक्रमा कर रहे हैं तो ये मनुष्य जीवन हमारा जो है सफल हो रहा है. हम शंकर जी को अगर मानते हैं तो शिवलोक को प्राप्त होते हैं, और अगर विष्णु को मानते हैं तो विष्णु लोक को प्राप्त होते हैं. नर्मदा के तट के जीव जंतु तंतु उनकी स्वतः ही मोक्ष है. कलयुग में गंगा जी का स्नान और मां नर्मदा के दर्शन बरोबर ही होते हैं. दर्शन मात्र से स्नान का लाभ मिलता है. और मां नर्मदा का एक कंकर वो शंकर कहलाता है. जब हम जीव रूप में मां नर्मदा जी में डुबकी लगाते हैं तो हम भी शिवमय शिव रूप हो जाते हैं. नर्मदे हर, मात गंगे हर, नमः पार्वती पते हर हर. जय हो गुरुदेव की जय.
श्रद्धा मॅडम बोलते.
हॅलो, मिथिलेशबद्दल मला थोडंसं बोलायचं आहे, कारण आज जर मी बोलली नाही तर ते मला वाटतं की बरोबर होणार नाही. कारण अं, माझे भाऊजी उमेश, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्याला अचानकच चक्कर वगैरे यायला लागली आणि त्याच्या आधीपासून ते होत होतं. हे लोक सगळे त्याची सेवा करत होते, उलट्या वगैरे होत होत्या, मिथिलेश, भूषण आणि सगळेजण.
वा- काय काही जणांची नावं पण मला माहिती नाही. पण नंतर प्रकाशाला आम्ही सगळेजण जॉईन झालो आणि त्याच्यानंतर मला कळलं की ही दोन जे दोघे जण जे माझ्याबरोबर आहेत ते कोणीतरी एंजल आहेत. म्हणजे ते चार दिवस झोपले नव्हते आणि मिथिलेश तर जेवत पण नव्हता रात्री, तो रात्रीचं जेवत नाही, त्यामुळे तो उपाशी होता. सकाळपासून त्याने काही खाल्लं नव्हतं, तरीसुद्धा कुठेही तक्रार नाही, कुठेही अ, चेहऱ्यावरती थकान असं काही नाही. अगदी अक्षरशः मुंबईला जाईपर्यंत इतकी छान त्या सगळ्यांनी तिघा साथ दिली दोघांनी. म्हणजे मिथिलेशमधला जो ईश आहे ना, त्याचं मला दर्शन झालं. आणि पुन्हा मी जे जॉईन झाले ते त्या त्या दोघांमुळेच झाले. त्यांनी माझी तिकीट वगैरे बुक केली, ह्याचं पूर्ण श्रेय मिथिलेशला जातं. त्यामुळे त्याला निरोगी दीर्घायुष्य लाभो, त्याच्या सर्व मंगल मनोकामना पूर्ण हो, ही मी नर्मदा मैयाकडे इच्छा व्यक्त करते.
खूप छान. आपल्याला सगळ्यांना बस केक खायचा आहे आणि केक खाल्ल्यानंतर आपापल्या हॉटेलवरती प्रस्थान ठेवायचं आहे. उद्या सकाळी साडेसहा वाजता.
रात्रीचे काही सत्संग सत्संग वगैरे आहेत का आता काही?
कोण?
अभी का कोई सत्संग है क्या?
सत्संग? कोण सत्संगला येणार असेल तर सत्संग आहे शंभर टक्के. येणार असेल तर या, कंपल्शन काही नाही. बाकी आराम केला तरी चालेल. ओके.
उद्या सकाळी सात.
उद्या सकाळी फक्त साडेसहाचं टायमिंग आहे. इथे साडेसहाला या. इथे साडेसहाला येऊन आपण बरोबर इकडनं प्रस्थान ठेवू. ठीक आहे.